नमस्कार, आपण पाहतात माय मराठी न्यूज. बारामतीत पावसाचं थैमान, अनेक गावात लोकांच्या घरात शिरलं पाणी. बारामती आणि परिसरामध्ये सलग चार दिवस मुसळधार पाऊस पडतोय. त्यामुळे बारामती तालुक्यातील डोर्लेवाडी, कळंब, बावडा या गावातील नागरिकांच्या घरात पावसाचं पाणी शिरले असून पूरपरिस्थिती निर्माण झाली. डोर्लेवाडी येथे घरात पाणी शिरण्यासाठी जलसंपदा विभाग कारणीभूत असल्याचं मत नागरिकांनी व्यक्त केलंय. जलसंपदाच्या असलेल्या चाऱ्यांची साफसफाई वेळेत न केल्याने मोठ्या प्रमाणात झालेल्या पावसाचं पाणी निरा नदीत न जाता ते पाणी लोकांच्या घरांमध्ये शिरले. तसेच डोर्लेवाडी ग्रामपंचायतीने देखील याकडे दुर्लक्ष केल्याने पावसाच्या पाण्याचा फटका मोलमजुरी करणाऱ्या नागरिकांना बसलाय. घरात पावसाचं पाणी गेल्याने सर्व संसारोपयोगी वस्तू पाण्यात गेल्यात. लोकांचं अन्नधान्य देखील भिजून खराब झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात लोकांचं नुकसान झालंय. यामुळे शासनाच्या वतीनं तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली. बारामती ते डोर्लेवाडी त्याचबरोबर कळंब बावडा ही जाणारी वाहतूक आहे ती पावसाच्या पाण्यामुळे बंद करण्यात आलेली आहे. प्रवाशांनी बारामती जंक्शन इंदापूर या मार्गाचा वापर करावा अशी सूचना प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली. माय मराठी न्यूजसाठी अमोल नवले, बारामती.